नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत म्युच्युअल फंडाची S I P थांबवणे योग्य राहील का? जाणून घ्या तज्ज्ञांचे मत. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरू केलेले व्यापारयुद्ध आता अधिक तीव्र होत चालले आहे. अमेरिकेने विविध देशांवर शुल्क लादल्यामुळे जागतिक गुंतवणूकदारांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. याला प्रत्युत्तर म्हणून चीनने अमेरिकन वस्तूंवर चौतीस टक्के कर लावण्याची घोषणा केली असून हा कर दहा एप्रिलपासून लागू होणार आहे. चीनसह इतर देशही अमेरिकन धोरणाला प्रत्युत्तर देण्याच्या तयारीत आहेत. या सगळ्याचा परिणाम जागतिक बाजारपेठांवर दिसून येत आहे. अमेरिका, भारत व इतर देशांचे शेअर बाजार सतत घसरत आहेत. यामुळे म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या गुंतवणूकदारांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. गेल्या आठ महिन्यांपासून भारतीय शेअर बाजार घसरतच आहे आणि आता व्यापार युद्धामुळे आणखी एक घसरणीचा टप्पा सुरू झाला आहे. या परिस्थितीत S I P थांबवावी का? अनेकांना असा प्रश्न पडतो की अशा अस्थिर काळात S I P बंद करणे योग्य ठरेल का? यावर आर्थिक तज्ज्ञांचे म्हणणे वेगळे आहे. तज्ज्ञांचे मार्गदर्शन काय सांगते? अर्थतज्ज्ञ सांगतात की सध्याचा घसरणीचा काळ S I P चालू ठेवण्यासाठी अत्यंत योग्य आहे, कारण बाजार घसरतो तेव्हा कमी किमतीत अधिक युनिट्स खरेदी करता येतात. हीच संधी दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी फायदेशीर ठरते. जेव्हा बाजार सुधारतो तेव्हा तुमचा पोर्टफोलिओ अधिक वेगाने वाढतो. S I P कुठे करावी? तज्ज्ञांच्या मते गुंतवणूकदारांनी हायब्रिड फंड आणि लार्ज कॅप फंडामध्ये S I P सुरू ठेवावी. यामुळे बाजारातील मोठ्या चढ उतारांपासून पोर्टफोलिओचे संरक्षण होते. जर तुम्ही थीमॅटिक फंडात गुंतवणूक करू इच्छित असाल तर बँकिंग आणि वित्तीय सेवा क्षेत्रातील फंडांकडे पाहणे योग्य ठरू शकते. मात्र या सर्व गुंतवणुकीत संयम आणि शिस्त अत्यंत आवश्यक आहे. शेअर बाजार नेहमीच दीर्घकालीन कालावधीसाठी चांगला परतावा देतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.